एसटी बँकेच्या सभेत राडा, सदावर्ते गट आणि शिवसेना कार्यकर्त्यांमध्ये फ्री स्टाईल हाणामारी, वाद पोलीस ठाण्यात. एसटी बँकेच्या बैठकीमध्ये सदावर्ते गट आणि शिवसेना शिंदे गटाचे अडसूळ यांच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा राडा झालेला आहे. या बैठकीच्या दरम्यान दोन्ही गटाचे कार्यकर्ते एकमेकांना भिडले आहेत. यामध्ये 4 ते 5 संचालक जखमी झाल्याची माहिती आहे. या दोन्ही गटाचा वाद आता नागपाडा पोलीस ठाण्यात पोहोचलेला असून एकमेकांविरोधात तक्रारी देण्यात आलेल्या आहेत. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर एसटी बँकेची मीटिंग बोलावण्यात आलेली होती. त्यामध्ये दिवाळी बोनस वाटपाची चर्चा करण्यात आली आणि याच मुद्द्यावरून सदावर्ते गट आणि अडसूळ गट यांच्यामध्ये मतभेद झाले आणि त्यानंतर त्याचे रूपांतर हाणामारीमध्ये झालेलं आहे. एसटी बँकेच्या संचालकांच्या बैठकीमध्ये बाहेरून आलेली माणसे बसवण्यात आल्याचा आरोप अडसूळ गटाकडून करण्यात आला. एसटी बँकेतील सदावर्ते गट आणि शिवसेनेचा अडसूळ गट यांचा वाद सध्या विकोपाला गेल्याचं दिसत आहे. सदावर्ते गटाकडून या बँकेमध्ये मोठा भ्रष्टाचार केल्याचा आरोप अडसूळ गटाकडून करण्यात येत आहे. त्यातूनच आजचा राडा झाल्याचं दिसत आहे. याबाबतीत माजी खासदार आनंदराव अडसूळ यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की या बँकेमध्ये सदावर्तेंनी जो भ्रष्टाचार गैरव्यवहार केलेला आहे त्यामुळे कर्मचाऱ्यांना ही बँक सुरक्षित वाटत नाही. या बँकेत 125 कर्मचाऱ्यांची भरती ही पैसे घेऊन करण्यात आलेली आहे. या बँकेच्या 12 कोटीच्या सॉफ्टवेअरसाठी सदावर्तेंच्या गटाने 52 कोटी दिलेले आहेत. या सगळ्या गोष्टी आता समोर येत असल्याने त्यांचे पित्त खवळलेलं आहे. त्यामुळे सदावर्तेंनी बाहेरची माणसं बैठकीस आणली आणि त्यांनी हा राडा घातलेला आहे. CCTV फुटेजमध्ये या सगळ्या गोष्टी दिसत आहेत. या प्रकरणी आम्ही नागपाडा पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.